डिस्टन्स बघताय तुम्ही वरच्या आणि खालच्यांमध्ये केवढा गॅप आहे.
हो हो, बरं.
5 मिलीमीटर आहे.
नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कार्तिकची dentist कडे आज अपॉइंटमेंट आहे. आपल्याला डॉक्टरकडे जायचं आहे, कारण की डॉक्टर लास्ट अपॉइंटमेंटला बोलले होते की त्याचे जे दोन दात आहेत ना, ते दोन दात काढायचे आहेत आता, कारण की पुढं आले त्याच्या दाताच्या मागं गॅपच नाही आहे. तो घाबरतोय एकटा जायला, त्याच्यामुळे आई पण येणार आहे. <laughs> चालायचं आई?
बघू आता डॉक्टर काय म्हणतात, दात काढायचे की नाही काढायचे. डॉक्टर म्हटले दात काढून घ्या तर लगेच काढून घेऊ.
पण लास्ट टाइमच ते बोलले होते की काढावं लागणार तर आहेच, कारण की ना त्याच्या दोन्ही दाताच्या मध्ये ना हे जास्त म्हणजे
काढावं
गॅप
हा गॅप आणि दात जास्त पुढे आलेले आहेत. जेव्हा दात काढले जातील का तेव्हाच ते मागं जातील, त्याच्याशिवाय काय होणार नाही.
घेऊन काढून
ते तुझे दात बघ.
काढावंच लाग.
किती महिने चालू आहे आता?
आता 3 झाले, तिसरा महिना आहे.
आणि अजून किती महिने सांगितलेत?
अजून त्यांनी 2 वर्ष सांगितले तर 2 वर्ष लाव.
2 वर्ष. कुलूप. हा चलो, तिघांना आता एकाच गाडीवर जावं लागेल.
नको.
मग दोन गाडी न्यायच्या?
दोन गाड्या. चावी घेतली का?
मी नाही घेतलं काही.
चावी घे ना मग गाडीची दुसरी.
दोन्ही गाडीत चावी घे.
आणि
पावसाचं लय वातावरण झालंय बा, पाऊस नाही यावा फक्त.
हा ना, कार्तिकचे दात दुखले नाही पाहिजे काढल्यानंतर.
<laughs> तू कोणती गाडी घेतो?
मी ॲक्सेस.
ऍक्सेस. आणि मग आईला तू घेतो का मी घेऊ?
तू घे, मी बसते.
नको बस नाही.
का बरं आई थोडी त्याच्यामुळं कार्तिकला नाही घेता इथे, बस इकडे.
तुझ्या हातात मोबाईल.
अरे बस बस बस, पकडतो मी बरोबर. <laughs> बसली का? आता कार्तिक दुसऱ्या गाडीवर चालायचं, तू पुढे पुढे चला. नवीन नवीन गाडी शिकलाय, कसा गाडी पळवतोय बघ तो, स्टंट करतोय, वाकडे तिकडे पळवतोय. म्हणायचे की कार्तिक एवढा लहान आहे, त्याला कसं काय गाडी दिली. ते 16 वर्षाचा आहे आणि ही गाडी तो चालवतोय मोपेड, त्याच्यामुळे त्याच्याकडे मोपेड आहे, लायसन, काय विषय नाही. किती चालाय तू?
16 कंप्लीट.
हा चला चला आता. आई नंबर लावलाय का पण?
नंबर लावलेला आहे. आहे ना आपला 12:30चे.
हा, कधीची अपॉइंटमेंट, किती वाजताची अपॉइंटमेंट? आणि मग आपण एकला आलोय.
पहिले
फाईल
जाऊ दे, नाही लागत.
फाईल नाही आणली ना? पेशंट आहेत आतमध्ये, बसायला जागा सुद्धा नाही राहिली, त्याच्यामुळे मी बाहेर आलोय. कार्तिक आणि आई बसलेत आत, थोडीशी जागा झाली का मग मी पण जातो आत. मी सध्या इथं बसलोय. वॉल गार्डनिंग भारी केली इथं हॉस्पिटलच्या बाहेर.
एक डिस्टन्स बघताय तुम्ही वरच्या आणि खालच्यामध्ये केवढा गॅप आहे?
हो हो, बरं.
5 mm, 5 मिलीमीटर आहे.
दिवाळीच्या नंतर काढणार.
का बरं दिवाळीनंतर?
दिवाळीनंतर आता दिवाळी आली आहे, त्याच्यामुळे दात दुखल ना मॅडम म्हणलं, त्याच्यामुळे दोन
आणि किती काढायचे बोलले?
दोन.
दात काढायचे.
दोनच काढणार? मला वाटलं होतं काढतील. आज काय गेलं मग?
आज काय होतं टाळलं त्याची.
वायर बदलली.
बस तेवढंच. बरं वाटतंय का? का पेन होतंय काय?
थोडं.
कुठं दुखतंय?
आपलं सगळेच दात.
हा का? चालायचं मग. मला वाटलं दात काढणार आहे आज म्हणून.
त्यांना लय आज नाही काढला.
घाबरला किती होता तो, त्याला वाटलं आता दात काढायचा.
त्याला वाटलं दात काढायची.
पाऊस येतोय पण नाही, काय करायचं, थांबायचं का जायचं?
पावसात आता काय
हॅलो चालू बरं कार्तिक, पाऊस पाण्याचा हळूच गाडीत. मग आता हे सीट ओललं.
त्यापेक्षा उलट दिसावा.
ऐका, कपडा नाही डिक्कीत. मला वाटलं होतं लय वेळ लागेल, लय लवकर झालंय.
नाही, लय वेळ नाही लागला. चला आता आपण आहे ना तुळजा भवानीचं दर्शन घेऊ जाता जाता.
देवीचं दर्शन घ्यायचं.
हो, देवीचं दर्शन.
तू घरी जातो की येतोय तू पण दर्शन घ्यायला? येतो. आणि चला मग दर्शन घेऊन येऊ. मित्रांनो, आमचं कार्तिकची dentist appointment झाली आहे आणि खूप लवकर झाली. आम्हाला वाटलं होतं की वेळ लागेल जास्त, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय तुळजाभवानीच्या मंदिरात.
गजर होतो कशाचा, महिमाईच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा हो, माझ्या अंबाबाईचा हो, माझ्या अंबाबाईचा हो, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा हो, माझ्या अंबाबाईचा. नाद आला पावलांचा, नाद आला पैजांचा, नाद आला पावलांचा, नाद आला पैजांचा हो, माझ्या अंबाबाईचा.
मस्त दिसतोय हा?
होतो कशाचा, महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा, महिमाईच्या नावाचा.
डेकोरेशन, देवीच्या मंदिरात डेकोरेशन छानच असतं. आणि भजन वगैरे किती छान ठेवलंय त्यांनी.
हा, इथं पण बारीक पावसाचं वातावरण जास्त आहे, नाही ते थांबलो असतो जास्त.
पावसामुळे लोक नाही, भजन पण ऐकायला खूप लोक येतात. भजन खूप छान आणतात.
हा, आता रेडी झालाय लगे गाडी चालू करून. चालायचं आता.
चला.
काय झालं?
ते मंदिरातून येताना ना असं वाटत होतं हे टायर हलू राहिलं पुढचं.
कोणतं बघू?
पुढचं
डबल स्टँडवर लाव. काय झालंय
काय माहित काय झालं गाडीला.
बघून दे. कुठं हलतंय? काय हलतंय?
असं टायर हलतं वाटतंय. हे तर हलूच
अरे हा, हे तुटलेलं दिसतंय कार्तिक. कुठं धडकवली का खड्ड्यात?
नाही रे, धडकावून नाही.
मग
काय माहित कसं काय झालं. ते वायबल होत होतं असं.
अरे मग ते तुटलंय ना, त्याच्यामुळेच ते व्हायबल होत असणार आहे, माहिती आहे का? फिटरला आहे ना, ते आपला जो फिटर आहे का त्याला दाखवून बघ काय होतंय काय नाही.
हा.
अजून काय प्रॉब्लेम वाटतोय का?
अजून काही नाही टेस्ट.
अरे हे काय झालंय माहिती आहे का? हे चिखल पाऊस आहे ना, मग पावसाने चिखल ना लॉक झाला असणार आहे.
ते दगड.
बॅक टू होम गाईज. आता कार्तिकची ट्रीटमेंट आणि आपलं देवीचं दर्शन घेऊन आपण घरी आलोय. आणि आता काय झालं आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेट.